नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा chotapudhari Ghanshyam Darode तुमचं सर्वांचं Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मला माहिती आहे तुम्ही या व्हिडिओला मला कमेंट करणार आहात, शिव्या देणार आहात, परत म्हणणार डबल ढोलके आहात, असं का बोलता. पण मित्रांनो, खरं तर सत्य पचत नाही आणि सत्य मांडण्याची ताकद पाहिजे. तो नेता कुठलाही असो, खरं तर त्यांनी मैदानात उतरलं ना, त्या नेत्याची बाजू सगळ्यांनी लावून धरली पाहिजे. मित्रांनो, खऱ्या अर्थाने त्या तीन चार वर्षाच्या आज्ञावरती बलात्कार झाला. बलात्कार करून त्या ठेचून मारलं मित्रांनो. तिला अजून बालपण जगायचं होतं, आपण त्या मागच्या व्हिडिओमध्ये बोललो. पण मित्रांनो, आज हे राजकारणी जे म्हणतात ना, आम्ही महिलांच्या बाजूने आहेत, महिलांना सक्षमीकरण करतोय, किंवा जे म्हणतात आम्ही लाडकी बहीण देतोय, जे म्हणतात आज महिलांच्या नावावरती राजकारण करतात ना, तिथं कोणी गेलं नाही. पण manoj jarange patil दादा तिथे गेले, त्यांच्या कुटुंबाला भेटले आणि खरं आज अख्ख्या महाराष्ट्राला समाधान वाटते, कारण त्यांनी ललकारी टाकली की जर एका महिन्यात त्या भडव्याला जाळले नाही तर स्वतः मी उपोषण करीन. मित्रांनो, मनोज दादांनी शब्द दिला म्हणजे खरंच त्या मुलीला न्याय भेटणार म्हणजे भेटणार, कारण आज राजकारण्यांपेक्षा मनोज दादावरती विश्वास आहे. मित्रांनो, याच्यात डबल ढोलकी वगैरे काय नाही, पण सत्याच्या बाजूने बोललोय ना, सत्य मांडायलाच पाहिजे. आज नेत्याचं काम होतं. देवेंद्र फडणवीस साहेब त्या दिवशी म्हणले कठोरात कठोर शासन होईल, मग का नाही त्याला चौकात फाशी दिली? कशाला करा ना छत्रपती शासन लागू, मान्य आहे, संविधानाच्या आधारे चाललोय हो. पण आज कितीपर्यंत भडव्यांना झाली हो फाशी? यांना कुठून बळ येते, यांना पाठिंबा कुठून भेटतोय? लाज वाटायला पाहिजे ना राव. दर महिन्याला बलात्कार होतोय, दर महिन्याला. स्त्री काय रस्त्यावर पडली का? हा बरं, यांचा जगून उपयोग काय? जाळून टाका डायरेक्ट यांना, अवलादींना कशाला ठेवताय? अहो, जो आई बाप होतात ना त्यांना माहिती एका मुलीचं दुःख, मुलगी गेल्यावर काय होतं. अहो, त्या आज्ञाचं बालपण भेटलं नाही. मनोजदादांनी काल शब्द दिला, खरंच त्या आज्ञाला मला वाटतं न्याय भेटेल. मी मनापासून सांगतो, तिला न्याय भेटणार म्हणजे भेटणार. दोन महिन्यात जर त्याला फाशी नाही झाली तर मनोजदादांनी एक महिन्याचा अल्टिमेटम दिलाय, एका महिन्यात मी उपोषण करणार. कशाला ठेवायचे असले नराधम मित्रांनो? हा, मला सांगा ना, अहो काय परिस्थिती आज त्या कुटुंबावरती. नुसतं कॅन्डल मोर्चे काढून काय होणार नाही. अहो, यांना कळलं पाहिजे.
की एका महिलेवर, एका मुलीवर बलात्कार केल्याच्या नंतर आपण सुद्धा जगू शकत नाही. गुन्हेगारांना भीती राहिलेली नाही. आणि आज खऱ्या अर्थाने मनोजदादा मैदानात उतरल्यात. खरं तर मनोजदादांनी अल्टिमेटम केला म्हणजे आपण सगळ्यांनी या आंदोलनात उपस्थित राहायला पाहिजे, सरकारच्या विरोधात रुमणे उठवायलाच पाहिजे. यांच्या जर आपण विरोधात उभा नाही राहिलो तर सरकार सुद्धा झंड झालंय, झंड. त्यामुळं मनोज दादा तुम्ही जी काही भूमिका घेताय ना त्या भूमिकेचं आम्ही स्वागतच करतोय. पण आज त्या कुटुंबाचं तुम्ही सगळ्यात महत्वाचा आई बापाचा अश्रू पुसण्याचं काम केलंय. आज तिथे एकही नेता गेला नाही, पण तुम्ही जाऊन आलात. खास आम्ही तुमच्या शब्दाखातर म्हणजे अख्खा महाराष्ट्र शांत फक्त तुमच्या आवाजाची वाट बघत होता की मनोज दादा काय भूमिका घेतायत. आणि आज खऱ्या अर्थाने एक सर्वसामान्य नेतृत्व मैदानात उतरलंय. आज त्या बलात्काराला कळेल, महाराष्ट्रात चुकीचं कृत्य करणाऱ्याला थारा नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे. भाऊ, तुला जाळल्याशिवाय, तुला मारल्याशिवाय आम्हाला चैन पडणार नाही. मित्रांनो, मान्य चूक एक विनंती करतो की माझ्याकडून चूक झालेली आहे, कारण काही व्हिडिओ माझ्याकडून अपशब्द गेलेले आहेत त्या भडव्याला, पण त्याची ती लायकीचे. मी आजपर्यंत कधी एकही अपशब्द वापरला नाही, कारण आपण काय करतो, आपण काय बोलतो याचं भान ठेवून बोललं पाहिजे. पण मित्रांनो, अक्षरशः तळतळत येतोय हो. त्या मुलीचा फोटो पाहिला ना, हृदयाला छिद्र पडतायत, छिद्र. त्यामुळं मी आजपर्यंत भडव्या शब्द कधी वापरला नव्हता. मला त्याच्या खालचाही शब्द वापरू वाटतोय, पण मित्रांनो मी वापरू शकत नाही. अहो लाज वाटायला पाहिजे हो. ते लेकरू बालपण फिटलं नाही अजून, त्याला जगायचं होतं, काय म्हणून नाही हो. त्या आईबापाची काय दशा झाली. तो जोपर्यंत आहे ना तोपर्यंत चैन नाही पडायची.